Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत खालापूर तालुक्यात पत्रकार भवन उभारणार आमदार mahendra thorve. आमदार mahendra thorve यांच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त कर्जत खालापूर मतदारसंघातील पत्रकारांचा सत्कार सोहळा संपन्न. आज सहा जानेवारी हा पत्रकार दिन बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राच्या प्रकाशनाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो आणि याचं औचित्याने कर्जत येथील बाळासाहेब भवनमध्ये आमदार श्री mahendra thorve यांच्या वतीनं कर्जत खालापूर मतदारसंघातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी बोलताना पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ते सत्याची कास धरून समाज हितासाठी कार्यरत असतात. बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं मोठं कार्य केलंय. त्यांच्या प्रेरणेतून आजही पत्रकारितेला नवी दिशा मिळते आहे. पत्रकारांनी आपल्या लेखणीने आणि निर्भय पत्रकारितेने समाजातील अडचणींवर प्रकाश टाकावा. पु ल देशपांडे यांच्या उदाहरणाचा उल्लेख करताना मला नेहमीच जाणवते की पत्रकारांनी मांजरासारखं असावं, जाणकार, प्रत्येक गोष्टीकडे डोळसपणे पाहणारं आणि तोंड खुपसून सत्याचा शोध घेणारं. अशा पत्रकारितेची आज देशाला गरज आहे. तसेच येणाऱ्या काळात कर्जत आणि खालापूर तालुक्यांमध्ये आधुनिक पत्रकार भवन उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या भवनामुळे पत्रकार बांधवांना त्यांच्या कार्यासाठी योग्य जागा मिळेल आणि सर्व राजकीय पक्ष, संघटना यांना पत्रकार परिषदा आयोजित करणे सोपे जाईल. कोणाच्या घरात नव्हे तर या भवनातच सर्व परिषदा होऊ शकतील. पत्रकार बांधवांनी आज मांडलेल्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी आम्ही विधानसभेत प्रस्ताव मांडू. पत्रकारांसाठी मानधन, आरोग्य विमा आणि आरक्षित भूखंडावर घरे उभारण्यासंदर्भातील मागण्या साकारण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. भारतीय लोकशाही मजबूत करण्यासाठी निर्भीड पत्रकारितेचे आवाहन या प्रसंगी केले. बाळशास्त्री जांभेकर यांची प्रेरणा घेऊन लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला बळकट करणारी पावले उचलावीत. या कार्यक्रमाप्रसंगी पत्रकारांच्या वतीनं आमदार श्री mahendra thorve यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व पत्रकार बांधव, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra Majha करिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
काम आतापर्यंत या पाच वर्षामध्ये एकत्रपणे आपण तुम्ही आम्ही एकत्रपणे करत आलेलो आहे. दुसरं पर्व माझं सुरू झालेलं आहे. मागच्या पर्वामध्ये जो विकास कामे या मतदारसंघाला ऐतिहासिक विकासाची चालना देण्याचं काम मी सातत्याने करत आलेलो आहे. पुढील काळामध्ये सुद्धा या मतदारसंघासाठी ऐतिहासिक अनेक कामे आम्ही प्लान केलेली आहेत आणि ही का सर्व कामे आपल्या समोर थोड्या दिवसामध्ये येतीलच की ऐतिहासिक या मतदारसंघाचा विकास व्हावा, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघाची व्हावी, शाश्वत विकास या मतदारसंघाचा व्हावा या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. आणि यासाठीच आपलं सुद्धा जसं दर्पण हे मराठीतलं वृत्तपत्र आपण बालशास्त्र जांभेकरांनी आपल्यासमोर त्या काळामध्ये आणलं आणि एक आदर्श या संपूर्ण समाजाला पत्रकारितेला घडवून दिलेला आहे, तसाच आदर्श घेऊन आपण सुद्धा साऱ्यांनी समाजाप्रती काम करावं अशी अपेक्षा आपल्या साऱ्या पत्रकार बंधूंकडून त्या ठिकाणी व्यक्त करतो. एकत्रपणे भविष्यामध्ये सुद्धा चांगलं काम आपण उभं करू. माझं दुसरं पर्वामध्ये मला जी विकास कामं करायची ह्याच्यामध्ये पत्रकारांनी ज्या ज्या गोष्टी आपल्याला सुचवता येतील, कारण मी असं समजत असतो की पत्रकार हा माझा सगळीकडे फिरत असतो, सगळ्या गोष्टीचा अभ्यास असतो, प्रत्येक वॉर्डामध्ये फिरत असताना नक्की काय केलं पाहिजे, काय समस्या आहेत, बऱ्याचशी लोक त्यांना अटक झालेली असतात, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असतो ती लोक सुद्धा ही कामं झाली पाहिजे. जसं आता शाबीरने आमच्या या ठिकाणी नो एंट्रीचा विषय व्यक्त केला, ती सुद्धा ही कामे, ही अशी कामे आपण घेऊन पत्रकारांनी सुद्धा यावं, कारण आपण सुद्धा समाजाप्रती फक्त पत्रकारी फक्त बातमी देण्यापेक्षा ते काम कसं मार्गी लागेल या संदर्भात सुद्धा आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी प्रयत्न करावा. मगाशी आता संतोषनी या ठिकाणी सांगितलं की पत्रकार भवन संदर्भात मी कर्जतमध्ये पत्रकार भवन त्या ठिकाणी उभारतोय आणि याच महिन्यामध्ये जो आता निधी मला उपलब्ध होईल नगरविकासमधून, याच रोडला जसं आपण आता जे ऐतिहासिक वास्तू ह्या रोडला आपण करत आलेलो आंबेडकर भवन असेल, विठ्ठलाची मूर्ती प्रति पंढरपूरच्या रूपाने आपण या ठिकाणी उभी राहिलेली, प्रवेशद्वार उभं राहिलेलं आहे आणि आपण याच मधल्या पट्ट्यामध्ये आपण त्या ठिकाणी एक आपण पत्रकार भवन त्या ठिकाणी आपण उभारतोय. ती बहुउद्देशीय इमारत आपण त्या ठिकाणी घेतोय. त्याच्यामध्ये आपण युपीएससीच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण त्या ठिकाणी मिळावं, त्यांना त्या ठिकाणी शिक्षण घेता यावं यासाठी सुद्धा एक हॉल आपण त्या ठिकाणी घेतोय. त्या ठिकाणी आपण वाचनालय एक उभारतोय आणि एक पत्रकार भवन, हे पत्रकार भवन ऐतिहासिक असलं पाहिजे. या पत्रकार भवनमधून आपण खऱ्या अर्थाने मी परवा आलेल्या माझ्या पत्रकार बंधूंशी सहज चर्चा करताना त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की हे पत्रकार भवन उभं राहिल्यानंतर ज्या काही राजकीय संघटना असतील, जे काही राजकीय पक्ष असतील, सामाजिक पक्ष असतील, यांनी त्या पत्रकार भवनमध्ये जावं आणि आपली पत्रकार परिषद त्या ठिकाणी घ्यावी. एक वेगळा एक पायंडा आपण त्या ठिकाणी पाडला पाहिजे, एक संस्कार आपण घडवले पाहिजेत की ज्यांना ज्यांना ज्या ज्या प्रती आपण त्या ठिकाणी पत्रकार परिषदना व्यक्त करायचे आहेत. फक्त पत्रकारांना बोलून घ्यायचं आणि त्यांना त्यांच्या ठिकाणी घरात त्यांच्या ऑफिसमध्ये किंवा घरीमध्ये बोलून त्यांची पत्रकार परिषद जी होत असते हे सुद्धा मला न पटणार आहे. तुम्ही अशा ठिकाणी घ्या की सामाजिक ज्या ठिकाणी बांधिलकी जपली जाईल अशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यावी. आणि म्हणून वैयक्तिक माझ्या माझे सुद्धा तो एक मानस आहे की ती पत्रकार भवनमध्ये येऊनच जे जे समाजाचे जे काही आता आम्ही असणारे लोकप्रतिनिधी असू किंवा जे जे आमच्या संघटना पक्ष असतील, संघटना असतील, यांनी साऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी त्या पत्रकार भवनमध्ये जाऊन ती पत्रकार परिषद व्हावी. पत्रकारांनी अभिमानाने सांगावं की पत्रकार भवनमध्ये या आणि तुमची पत्रकार परिषद घ्या. एक वेगळा आदर्श आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला उभा करता येईल आणि हे काम या वर्षभरामध्ये नक्कीच पूर्ण करण्याचा मानस माझा असेल. राहिला प्रश्न आता पत्रकारांसंदर्भातला, जे जे प्रश्न उपस्थित केलेत त्यांना मेडिकल सुविधा असेल, त्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना अनुदान मिळावं हा सुद्धा प्रस्ताव सरकार दरबारी मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून सभागृहामध्ये सुद्धा मांडण्याची तयारी मी पुढील काळामध्ये ठेवीन. तसं पत्र मुख्यमंत्र्यांना तात्काळ आता आपण बोलल्यानंतर मी आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पत्र देऊ आपण आणि त्यानंतर जर तो प्रश्न मार्गी लावला नाही तर सभागृहामध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित करून माझ्या पत्रकार बंधूंना न्याय देण्याचं काम आपण नक्की भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी करू. आपण नैनाचा प्रोजेक्ट आपण पाहताय की नैना नव्याने डेव्हलपमेंट करण्याचा मानस सिडको नंतर आपल्याकडे या परिसरामध्ये ठेवत आहे. तर आम्ही सुद्धा तो प्रश्न उपस्थित केला की नैना दहा वर्षापासून नैना प्रोजेक्ट आणते पण अजून येत नाही, तर सिडकोनी नव्याने एक तर नैना येत नसेल तर कॅन्सल करून सिडको आपण त्या ठिकाणी आणावी आणि सिडकोच्या माध्यमातून जे काही आरक्षित भूखंड आपल्याला राहतील त्या भूखंडाच्या माध्यमातून भविष्यामध्ये जसं आपण गिरणी कामगारांना घरं दिली किंवा जे जी आता आपण पाहता की मुंबईमध्ये जे जे आपल्याला जेवढं करता येईल रिडेव्हलपमेंट तेवढे त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. माझ्या या पट्ट्यामध्ये ज्यावेळेस सिडको या ठिकाणी नवी मुंबईचं एअरपोर्ट आता आपण याच वर्षामध्ये आपण सुरू करत आहोत, त्यामुळे या परिसरामध्ये सिडको आल्यानंतर नक्कीच जो काय नवीन घरांचा विषय येईल त्यावेळेला माझ्या पत्रकारांना या याच्यामध्ये घरं मिळावीत यासाठी सुद्धा माझ्या कारणात जेवढा प्रयत्न करतात तेवढा त्या ठिकाणी शासन दरबारी केला जाईल असं आपल्याला आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा साऱ्यांना पत्रकार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि खास करून या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो की मी माझं काम करत असताना पहिलं प्राधान्य येणारी जनता, त्या जनता दरबारमध्ये असणारे लोक मी एक घेत होतो, त्यांना उरकले बोललो मी मला सांगितलं की पत्रकार बंधू आले तर मला थोडं सविस्तरपणे वेळ देऊ, कारण इलेक्शन नंतर मला आपल्याला वेळ देता आलेला नव्हता, म्हणून ज्या ज्या समस्या होत्या, कोण महिला येऊन रडत होत्या, त्यांचे वैयक्तिक प्रॉब्लेम होते, फोन लावायचे असतात, ते सगळे विषय करत होते. त्यामुळे आपल्याला असं वाटलं की आम्हाला काहीतरी निग्लेक्ट केलं जातंय किंवा आम्हाला इग्नोर केलं जातंय, तर असा काही माझा उद्देश नव्हता. माझ्या सगळ्या त्या पत्रकार बंधूंना चहा पाणी दिला की नाही हे मी आतमध्ये विचारलं आणि हे विषय संपले की आपण सविस्तरपणे बसू म्हणून थोडासा वेळ झाला. पण पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.